संघ या प्रकारच्या माणूस नावाच्या एककाला रिस्पेक्ट न करणाऱ्या आयडिओलॉजीचा एक भाग आहे. एवढं मोठं ऑफिस जे काँग्रेसलाही जमलेलं नाही आत्तापर्यंत, ते ऑफिस तिथे होईल. पण हा स्वतःमध्येच एक करुण पॅराडॉक्स आहे. उप दीनदयाळ उपाध्यायांचा एकात्म मानवतावाद, मानवतावादाचा संघाच्या तत्वज्ञानाशी संबंध येतोच कुठे? कारण गोळवलकर गुरुजींचा बंच ऑफ थॉट्समध्ये शत्रू स्पष्ट केलेले आहे. समाजसेवा असं कधी म्हणतो आपण? जेव्हा तुम्ही निर्हेतुकपणे करता. बजरंग दल, विश्व हिंदू परिषद या सगळ्या टेररिस्ट ऑर्गनायझेशन, ते अनित्य जे आहे ते सत्ताही जाणारच. तेव्हा तुला कळेल की राजकीय प्रभाव शून्य आहे संघाचा. कारण फेन्स सीटर लगेच शॅमलियॉन सारखे बदलणार. ते म्हणणार आम्ही मूळचे काँग्रेसी होते पण भीतीने आम्ही संघामध्ये गेलो. यांचा पडाव झाल्यावर सूडबुद्धीने यांच्याशी वागू नये एवढीच माझी इच्छा आहे, कारण मी एक गांधीवादी आहे.